आता नाही येत.
बोल बोल होतो. हॅलो गाईस, आमच्या इकडे बघा कशी बरसात होऊ राहिली.
हा, येऊ राहिला पाऊस अजून, येऊ राहिला पाऊस.
अरे बापी बाई,
बाई तिकडे आता तुम्हाला रस्ता आहे का नाही काय माहित जायला? रस्ता आहे का नाही का? नु अ, पाणी लय झाला असन. आमची तुळस एकदम फुलून बघा किती छान अशी झालेली आहे एवढ्याच पावसाने. गारी सुद्धा पडलेली आहे आणि वेगानं पाऊस वाढत गेला आणि चा गंगा जमुना वाहते.
काय झालं? हात नाही.
कोणची?
शेळ्या मेंढ्या बघा आमच्या इकडे. शेळ्या मेंढ्याची काकाजी बघा आमच्या इकडे. बाई,
मी जाऊ का भिजायला?
नको ग बाई भिजायला.
करण्या भिजला?
अरे गाडी पडायला लागला ग.
करण्या भिजला का?
असा आमच्या इकडे भरपूर पाऊस झालेला आहे, पाहू शकता पूर्ण रोडनं पाणीच पाणी, शेतात सुद्धा पूर्ण पाणी झालेलं आहे. हा, बॉटल गेली.
पाहिजे.
ए.
बघ ना, ए गोल्या, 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 हाय बाय कर ना, हाय बाय कर ना.
दोन तीन श्री स्वामी समर्थ. बघा कसा पाऊस
म्हणा.
<laughs> आलाय पाय खळखळ पावसात.
म्हणा श्री स्वामी समर्थ. बघा आमच्या इकडे कसा पाऊस बरसात.
संभाजीनगरला चालू आहे पाऊस. संभाजीनगर अक्षरशः नाल्या नद्या एक झाल्यात आमच्या इकडे बघा.
मावशी पाऊस गेला का?
जातो घेतलं का?
भिजायला जायचं मला.
गारी सुद्धा पडलेले आहेत. आता थोडा कमी झालाय पाऊस. इतक्या वेळ भरपूर पाऊस चालू होता, गारी सुद्धा चालू होत्या, विजा वार. आता जरा कमी झालाय पाऊस, पण हे रस्त्याने भरपूर असं पाणी चालू आहे.
आणि
अजून सुद्धा आभाळ खूप गरजत आहे. आज पाऊस काही कमी होत नाही आणि आज लाईटीचा काही भरोसा नाही.
पडली बाय, पडली बाय.
आमच्या मुलांचं चालू आहे गोंधळ वल्ल होण्यासाठी. पुढं समोर शेत आहे, शेतामध्ये सुद्धा पूर्ण पाणी साचलेलं आहे. शेतामध्ये सुद्धा पूर्ण पाणी साचलेलं आहे बघा. मुलं समोरच्या शेतामध्ये क्रिकेट खेळतात. तर उद्या आता क्रिकेटची काही सोय नाहीये, क्रिकेटची सोय पूर्ण बंद झालेली आहे. पाऊस साच-, पावसाचं पाणी खूप साचलेलं आहे आता. हे बघा वेगाने पाऊस पण वाढत आहे बघा. एक दीड तास झालाय पाऊस चालू आहे इकडं. आणि आमच्या तुळशी मातांना आता मस्त असे पानं फुटणार आहे, डिऱ्या फुटणार आहे, नवीन हिरवगार असं होणार नाही आता. इकडं समोर पूर्ण हिरवं होणार आहे. पूर्ण वट्ट्यावर पाणी झालंय आमच्या. गाडीच्या काचावर सुद्धा गारी पडलेल्या आहेत. काच फुटला की काय सांगता येत नाही. गाडीच्या काचावर सुद्धा गारी पडलेल्या आहेत. हवा तर चालूच आहे अजून, हवा पण चालूच आहे. अक्षरशः बोरला सुद्धा पाणी राहिलं नव्हतं. बरं झालं पाऊस आला, स्वामी समर्थाच्या कृपेने पाऊस पडला. बोरिंगला पाणी येईन आता. वट्ट्यापर्यंत रोडचं पाणी आलेलं आहे.
आता तुम्हाला तिकडे लय पाऊस झाला असेल वा, पाय जा जायला रस्ता नसेल, लय पाणी साचलं असेल, लय पाणी साचलं असेल. पण बघा लेडीज या कंपनीतून जाणाऱ्या अशी परेशानी आहे. आज काहीच खरं नाही आहे रस्त्याने जाणाऱ्या लोकांचं. आमच्या तुळशी माता बघा कशा झुम झुम झुमत आहे, पावसाचा आनंद घेत आहे तुळशी माता. स्वामी समर्थाच्या कृपेने नद्या नाल्या एक झालेले आहेत, पाण्याची काहीच कमी नाही. Ranjangaon M I D C आहे, Ranjangaon M I D C. तुळशी माताला असं भरपूर पाणी भेटलेले.
रांजणगाव गावाचं नाव आहे. एम I D C म्हणजे इथं एम I D C company आहेत पूर्ण रांजणगावला. M I D C M I D C म्हणजे कंपन्या.
मग इकडं आता.
इथे
मग आता इकडं.
यांनी हॅलो म्हटले आहे. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आमच्या यशनी बघा इथं कसं जुगाड केलेला आहे.
टेक्नॉलॉजी.
एक सुई घ्या आणि एक टाचन पण टाचले.
बघा याने गोणी कापली. मांग जाय थोडा, मांग जाय.
अरे मला पन्नास पन्नास.
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी.
आता थोडा पाऊस कमी झालेला आहे आणि चौकड असं उघडलेलं आहे बघा, आभाळ नितळ झालंय. पण विजाचा कडकडाट बंद होत नाही, बंद विजा चालूच आहे अजून.
सुई द्या माझी टाचणी. ए यार, मावशी टाचणी नाही का? काय करणे यार. गेला पाऊस, गेला पाऊस. चल रे. टेक्नॉलॉजी.
पोरं जमत नाही हो लाईव्ह मध्ये घ्यायला, पोरं जमत नाही लाईव्ह मध्ये घ्यायला. आभाळ खूप गरजत आहे. आता आम्ही लाईव्ह बंद करतो आणि डाटा मोबाईलचा बंद करतो, नाही तर लाईव्हच्या चक्कर मध्ये आमचा मोबाईल जायचा आणि सगळंच जायचं.
जे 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 बाप्पा, जे जे बाप्पा, हा जे जे बाप्पा.